रेल्वे उड्डाणपुलाचे निर्माण कार्य संथ गतीने व येत्या तीन महिन्यांपासून काम बंद असून या ठिकाणी बंद असलेल्या रेल्वे गेटमुळे या ठिकाणी दररोज वाहतुकीची कोंडी निर्माण होत असते. दोन ते तीन तास वाहतुकीची कोंडी होऊन लांबच लांब रांगा लागलेल्या असतात. वाहतुकीची कोंडी होऊन रुग्णवाहिका अडकून रुग्णांना याचा खूप मोठा नाहक त्रास होतोय. एकेरी मार्गामुळे वाहनाचे दररोज अपघात होत असतात. या रेल्वे गेटवरील उड्डाणपुलाचे कासव गतीने चालणारे काम घुग्घुसवासियांसाठी धोकादायक व अपघातग्रस्त ठरले आहेत. चंद्रपूर वणी मार्गावर राजीव रतन चौक येथील रेल्वे क्रॉसिंग गेट क्रमांक एकोणचाळीस हा दिवसातून जवळपास पंधरा ते वीस वेळा बंद पडत असतो. या ठिकाणी गेल्या तीन वर्षांपासून आर के मदानी या कंपनीच्या वतीने देखील रेल्वे उड्डाणपुलाचे कार्य सुरू आहे. हे काम कासव गतीने सुरू असल्यामुळे वेकोलीच्या कॉलनीत राहणाऱ्या व अन्य जिल्ह्यातील येणाऱ्या नागरिकांचे जीव नरकीय झालेले आहे.